नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. मित्रांनो, हे लक्षात ठेवा आणि चांगलं लक्षात ठेवा, फक्त महाराष्ट्रातील जनताच नव्हे तर तमाम भारतवर्षातील जनता बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणूनच ओळखत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांची जी हिंदू हृदय सम्राट ही जी उपाधी होती ही या तमाम जनतेने दिलेली होती, ह्या भारतवर्षाने दिली होती. ही दिलेली उपाधी 2019च्या निवडणुकीच्या निकालानंतर काय केली, वेशीवर टांगली आणि जनाब बाळासाहेब ठाकरे ही उपाधी बहाल केली. असं हे कृत्य करणारे, असं अक्षम्य कृत्य करणारे यांना तुम्ही माफ करणार आहात का? गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है हा नारा देणारे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची ती विचारधारा यांना मूठमाती देणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात का? हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व ही विचारधारा देणाऱ्या बाळासाहेबांच्या विचारधारेला तिलांजली देणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात का? शिवसेना ह्या संघटनेची विचारधारा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा यांना मातीमोल करणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात का? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनीनो आणि मातानो, ही जे गगनभेदी गर्जना, या गर्जनेतून जी सुरुवात होती भाषणाला, त्या गर्जनेला मूठमाती देण्याचं ज्यांनी काम केलं, मूठमाती देणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात का? निर्णय तुमच्या हातात आहे, निर्णय तुमच्या हातात आहे, यांना तुम्ही माफ करणार आहात का? जय हिंद, जय महाराष्ट्र.